यांनी देखील इथे यायचंय आणि हा स्किट झाल्यानंतर आपण यांच्यासोबत एक फोटो काढायचा. स्किट चालू करा प्लीज.
फुले फुले फुले.
खूप दमलो होतो महाराज. एकशे तेहतीसावी जयंती होती माझी. काय तो आवाज, काय ते ना लाईन, ती लहान मुलं, ती माणसं, त्या बायका, अगदी आनंदाचा उत्सव चालला होता. भारावून गेलो होतो मी. मला वाटलं नव्हतं की ही लोक मला देव बनवतील. महाराज अक्षरशः मला डोक्यावर घेऊन नाचत होते. या लोकांनी आज मला डोक्यावर घेतलंय, पण डोक्यात नाही घेतलेलं महाराज. पण तरीही मी आनंदात होतो. माझ्यानंतर ही एकत्र तरी आली, पण फक्त माझ्या जयंतीपुरती महाराज. पण आज मला अभिमान वाटतोय, कारण मला आज तुमच्या शेजारी बसवलं. नाहीतर तुमचीच लोक बाहेर आमच्या लोकांना शिवून देखील घेत नाही. आता मी हे असं बोललो, पण नाईलाज होता माझा महाराज. आमचं तुमचं करावं लागतं. आता तुम्हीच सांगा, तुम्ही कधी केला होता का जाती जातीमध्ये भेदभाव?
<laughs> कसं आहे बाबासाहेब, तुम्हाला तो जीवा मला माहीतच आहे, तो तुमच्या जातीचा होता म्हणे. माहीत नव्हते आम्हास, कारण आम्हास कधी गरजच पडली नाही कोणाची जात विचारायची. आमचा सवंगडी होता तो. त्याच्या घरातली भाकरी, मिरचीचा ठेचा एकाच ताटापासून खाल्लाय. आम्ही शेवटपर्यंत एकच जात मानली, ती म्हणजे रयत, रयत आणि रयतच.
महाराज, तुमचा ह्याच विचारांचा ठेवा कोणी जपला का? तुमच्या कार्यकर्त्यांनी, माफी असावी महाराज, पण तुमच्या तथाकथित अनुयायांनी तो जपण्याचा तरी प्रयत्न केला होता का? आमच्यासारखे काही ज्यांना समतेचं वेड लागलं होतं त्या वेड्यांनी तो जपण्याचा प्रयत्न केला. पण आजची परिस्थिती वा पाहता हे आपलेच विचार आहेत का, यावर देखील प्रश्नचिन्ह उभं राहतं.
भीमराव, इकडं आम्ही राजा असून सुद्धा काही जातीपातीच्या घृणास्पद प्रथेला आम्हाला बळी पडावं लागलं. तेव्हाच आम्ही ठरवलं समाजात समता बंधुता ही निर्माण झालीच पाहिजे. पण आमच्या जातीच्या काही भटाळलेल्या लोकांना शाहू मान्य नव्हता, कारण शाहूनी बहुजनांना जवळ केले होते. अरे हे बहुजन आहेत तरी कोण, काय व्याख्या आहे त्यांची? काही विशिष्ट जातीने ठरवले म्हणजे झाले का?
जातीपातीत अडकलेला इथला बहुजन हा इथलाच भूमिपुत्र आहे हे का लक्षात येत नाही त्यांच्या?
अहो, जेव्हा आम्ही सत्यशोधक चळवळ सुरू केली होती तेव्हा असे वाटले होते की आमच्या नंतर का होईना हे लोक आम्ही शोधलेल्या सत्याला स्वीकारतील, इथल्या महामानवांच्या विचारांना पूजतील. अरे एवढ्यासाठीच तर छत्रपतींची जयंती सुरू केली होती. पण शोकांतिका अशी आहे, आम्ही आज पण मरीआई, म्हसोबा यांच्या विळख्यातून सुटलो नाही. देवाच्या नावाखालीच लोकांना जातीपातीत अडकून ठेवले गेले. होय ना सावित्री?
हो ना शेठजी, पुण्यातील भिडेवाडा येथे सर्वधर्मीय मुलींची शाळा सुरू केली. सनातन्यांना न घाबरता न डगमगता शिक्षणाचे कार्य सुरूच ठेवले. परंतु आजची परिस्थिती पाहता शोकांतिका वाटते. खरंच आज समाजात मुलींना मुलांप्रमाणे शिकवले जाते का? लग्न, मूल, संसार यामुळे तिला आपल्या शिक्षणाचा बळी द्यावा लागतो आणि या पर्यायाभोवतीच तिचे जीवन अडकून राहते. खरंच आज समाजात मुलींना मुलांप्रमाणे दर्जा दिला जातो का? तिला व तिच्या पंखांना बळ दिलं जातं का? फक्त घोषवाक्यापुरते मर्यादित, मुलगा मुलगी एक समान. आणि हो, अशा स्त्रियांनी देखील याचे भान ठेवायला हवे. उपास तापास करण्यापेक्षा वास्तविकता का स्वीकारत नाही तुम्ही? यासाठीच का आम्ही सतीप्रथा, विधवा पुनर्विवाह, केशवपन, बालविवाह यासारख्या अंधश्रद्धा निर्मूलनासाठी कार्य केले होते. वडाच्या सावित्रीचे पूजन करण्यापेक्षा फुलेंची सावित्री वाचली असती तर फार बरे वाटले असते मला.
अहो, तुम्ही लोकांचं बोलता, इथे तर संतांनाही जातीत विभागले गेलेलं आहे. संत गोरा कुंभार, संत सावता माळी, संत रोहिदास. पण कधी कोणी ज्ञानेश्वराची जात विचारली का? नाही नाही, माऊलीबद्दल मला काही बोलायचं नाही, कारण त्यांच्या जिवंतपणी त्यांच्याच जातीतील धर्ममार्तंडांकडून त्यांना अतोनात त्रास झालाय. कधी कधी प्रश्न पडतो की एवढ्या विकृत मनस्थितीची माणसं असतात का?
विकृतीवरनं आठवलं, हल्ली बलात्कार सुद्धा जात बघून होतात म्हणे. मग तो दलितांचा सवर्णावर असो किंवा सवर्णांचा दलितावर. पण मी म्हणते बलात्कार हा बलात्कार आहे, त्याला जातीचं रूप का देता? शेवटी तो मानसिक विकृतीचा खेळ आहे. बलात्कार करणाऱ्याकडे जातीच्या नजरेने न बघता फक्त एका गुन्हेगाराच्या नजरेत बघावं. म्हणजे माझी जयंती मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते, पण इथं किती जणांना वाटतं तुमच्या घरात अहिल्या जन्माला यावी? ज्यावेळेस माझा मुलगा गेला, नवरा गेला, अशा संकटाच्या समयी सुद्धा धाडसाने तलवार घेऊन उभी राहिली, अशी अहिल्या प्रत्येक घरात जन्माला आली पाहिजे. मग बलात्कार होतीलच कशाला?
वाटलं होतं शाळेसाठी सर्वजण एकत्र येतील, जातीपातीच्या भिंती तुटतील, पण इथे आम्हाला शाळेत प्रवेश घेताना जातीचाच दाखला द्यावा लागतो.
आणि म्हणे भारत महासत्ता होण्याच्या मार्गावर आहे. ही एक भंपक संकल्पना आहे. अहो, इथे प्रत्येक जात दुसऱ्या जातीवर सत्ता गाजवण्याचा प्रयत्न करते.
सर्व धर्म समभाव समता बंधुत्व ह्या फक्त बोलण्याच्या गोष्टी आहेत. जेव्हा इथं रोटी पेटी व्यवहार येतो तेव्हा भले भल्याची बोलती बंद होती. मग तेव्हा प्रश्न निर्माण होतो की आम्ही वरून तरी सुधारलो पण आतून.
बाबासाहेब, पुरोगामित्वाची टिमकी मिरून स्वतःचे उखळ पांढरे करणारे इथे बरेच आहेत, परंतु पुरोगामीची व्याख्या इथे किती जणांना माहीत आहे? बाबासाहेब, मग तुम्हीच सांगा, पुरोगामी म्हणजे काय?
पुरोगामित्व म्हणजे वैश्विक सत्य, ॲब्सोल्यूट ट्रूथ. ज्या गोष्टीचा पुरावा देणार त्याच गोष्टी आम्ही मान्य करणार. जसं हवा आपल्याला दिसत नाही पण जाणवते. विज्ञानाने देखील हवेचे अस्तित्व मान्य केले आहे, पण आपल्या लोकांना अस्तित्व नसलेल्या देवांच्या नावाने वेडं केलं जातं आणि स्वतःची पोटं भरून संस्कृती जपली जाते. आमच्या लोकांना का कळत नाही की कोंबडी आणि बोकडाचे देव हे आमच्यासाठी आणि तूप खिरीचे देव हे एका विशिष्ट समाजासाठी, आणि यातनं तूप कुठून येतं तर आमच्याच घरात आम्ही केलेल्या सत्यनारायणाच्या पूजेतनं.
अरे बस कर म्हणावा देवदेवतांचा खेळ. किती दिवस देवाच्या नावावर लोकांना जातीपातीत अडकून ठेवणार?
त्यांना बोलून काय उपयोग? मूर्ख तर आपलेच बहुजन आहेत. आपल्यासारख्या काही लोकांनी समानता आणण्याचा प्रयत्न केला, पण आपल्याला जातीपातीत वाटून घेतलं. शिवाजी महाराज मराठ्यांचे, बाबासाहेब महारांचे, फुले माळ्यांचे आणि मी मांगाचा. अरे इथे पण जातीभेद ही शिकवण दिली आहे का आम्ही तुम्हाला? जर आम्हाला एकाच जातीत वाटून घेत असाल ना, तर आम्हाला दिलेल्या उपाध्या जसे छत्रपती, महात्मा, लोकशाहीर काढून टाका. काहीही गरज नाही. जर आम्हाला एकाच जातीत अडकवणार असाल तर कार्यकर्त्यांची गरज नाही आम्हाला. आम्हाला आमच्या विचारांचा वारसा जपणारे अनुयायी पाहिजेत.
स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर सुद्धा खेड्यापाड्यात जातनिहाय वस्त्या दिसतात. त्या जातनिहाय वस्त्याने राहण्यापेक्षा एक गाव एक जात का राहत नाहीत? अरे तुम्ही एक गाव एक गणपती संकल्पना स्वीकारली, मग तुम्ही एक गाव एक जात ही संकल्पना का स्वीकारत नाही? आणि ती ही माणुसकीची माणुसकीची आणि माणुसकीचीच.
बरे, आता मला वाटतं ह्या विषयावर कोणी बोलणारं राहिलंय का?
साहेब, मी बोलण्याचा प्रयत्न केला पण मला दाबलं गेलं. माझा खून करण्यात आला. या समाजाची ती पद्धतच बनली आहे, जो आवाज उठवतो त्याचा आवाज दाबायचा. मला मारून माझ्या विचाराची हत्या करण्याचा अयशस्वी प्रयत्न झाला, पण त्या मूर्खांना हे कळत नाही की ते फक्त माझा व माझ्यासारख्या लोकांचा आवाज दाबू शकतात. पण मला माझ्या विचारांची माझ्या विचारांना सांभाळण्याची ताकद आज कोणाच्यातही नाही, कारण इथे जमलेल्या प्रत्येकाच्या मनात एक नरेंद्र दाभोळकर जिवंत आहे.
दाभोळकर आपल्या विचाराने समाज घडेल किंवा नाही हे मला माहीत नाही, पण मातीच्या आपल्याच मूर्ती बनवणारा तो पहा समोरून येत आहे.
चला महाराज, या वर्षीची तुमची दुसरी जयंती आहे. बाबासाहेबांना वर्षभर आता कोणी नाही विचारलं, ते राजनीतच. तुम्ही चला. पण बहुजनांनी एक लक्षात घेतलं पाहिजे, ज्या महामानवांनी आपल्याला घडवलं त्या महामानवांचे विचार आपण आचरणात आणले पाहिजे, अन्यथा हे धर्ममार्तंड आपल्याला जातीपातीच्या नावाखाली गुलाम बनवल्याशिवाय राहणार नाहीत, गुलाम बनवल्याशिवाय राहणार नाही. खेळ मांडलाय रे, नुसतं खेळ मांडलाय, जातीपातीच्या दुष्ट प्रवृत्तीचा खेळ मांडलाय. चला.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना.